तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच बाय. तर मी तुमचा प्रांशी, तर आपल्या vashikar channel स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आता चाललोय खंदेरीला, खंदेरीला जायचा.
ए, नंतर चालू का थांब मग.
तर आपण आता काय नको राहून दे, तर ट्रॉम्बेशी चालले. तर आपल्यासोबत आहे आता किरण नाही, तर आपल्याला तरी जायला कधी टाइम लागत तरी अजून दहा असेल. ऐकर रे, नाव काय तुझा?
पियुष.
पियुष आहे बघा आपल्यासोबत. आपल्या वंश आहे, वंश मला वंश दाखवता. ए काय गेला वंश? ए काही सोय बी आहे का नाही?
हाय हाय, फुल सोय आहे.
हा आता इथं आपण आता मोराला मोरा मोरायच्या इथं आले. आता आता अजून जातील तीन तास तरी जातील. हे बघा आपल्या गावात ट्रॉम्बेशी अजून एक बोट आहे आणि दोन बोटी अजून पहिला गेल्यात आणि एक पाठून येते बघा. तर मित्रांनो आपण आता खंदेरीला पोहोचलोय बघा, खंदेरीचा डोंगर इथे आहे बघा, दिसतोय बघा खंदेरीचा डोंगर. कैसा वाटतंय?
फायनली पोहोचलेले आहेत आपण.
कैसा वाटतंय तुला? किती वर्ष झालं तुम्ही आले?
हे चार वर्ष झाले येते.
आयुष्यभर लगातार. बघा मित्रांनो खंडेरीचा डोंगर. पाच तासाचा प्रवास करून आता आपण आले तर खंदेरीच्या बेटावर. हे बघा आता खंदेरीला आलो. पाच तासाचा प्रवास करून आता आपण खंदेरीला आले ट्रॉम्बे वर्षी.
हा. तर मित्रांनो आपण आता खंदेरीला पोहोचले. आता आता आपण सगळं सामान नेणार आहे बघा, सामान आहे. ए वाटतंय आपण एक जरा आता गल आणले, ती गल पण टाकू आणि बघू काय भेटते काय नाही ते तुम्हाला दाखवेल मी. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आम्ही काय काय एन्जॉय वगैरे मजा करू ते नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर आता मी आणि वंश फिरताय जर आता खंदेरी डोंगर फिरताय. खांदेरी -उंदेरी उंदेरी ते साईडला आहे. तर आता आम्ही आहो खंदेरी वा खंदेरीला फिरतो बघा. आहे तो डगर आहे काहीतरी हे साईडला, तर तो वाजवायला जाऊ चला. आणखी तर रस्ता आहे कंची तरी. हे बघा रस्ता बघा कसं कच्चा रस्ता आहे. औराच्या चरल्या आहेच आहे वाटते ना रे. चल बघा आता आपण आता आपल्या लोकेशनवर आल्यावर आहे तो तो हे वाजतो तो डगर वाजता तांब्या गत नाही जावायचा. याच्या हातावर लागले. चांगला डगर बघ त्याला हे बघ येते ना आवाज.
हम्म. हे माय हे मा नाही
अरे याला वाजव, याला वाजव. हे खाली नाही नाही हे बघ जरा डिफरन्स वाटते बा आवाजमध्ये.
आया नाही बघ.
ऐक जागे हे बघ, आय वाजव एकदा, आय वाजव एकदा, आय वाजव. नाही आहे नाही मित्रांनो आता बघा मी वाजवत आहे. हे बघा आय जवळ कर जरा, जवळ कर. हे नॉर्मल डगरचा आवाज बघा, डगराचा ऐसा येते. आणि आय बघा, हे बघा तांब्याची गत नाही बघा. हे बघ बघा भारी वाटतंय येऊन. मी फर्स्ट टाइम आहे. वंश तू कधी कधी टाइम आलेस?
मी दुसऱ्यांदा आलोय.
दुसऱ्यांदा आले वंश. अजून काय काय अजून काय फिरत आपण?
थंय खाली वरती.
वरती जाऊ सोडतील आपल्याला.
हा
चल मग आता वरती जाऊ, ते लाईट हाऊस आहे ना त्या जाऊ आणि तुम्हाला त्या भेटू.
हा
तर मित्रांनो आता आम्ही हे सगळं बघितलं तर दगड कसं वाटतं. आता आम्ही नाश्ता करायला चाललेला खाली. तर आता खाली जाऊ आणि नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय काय. बघा आता नाश्ता करता हो मेंदवडे. चल एक वडा टाकायचे ना, एक वडा टाक, वडा घे, वडा घे.
हा बघा, हा साहिल आहे, हा नाश्ता करतो आता.
साहिल साहिल कोले.
साहिल कोहली.
अरे मा
नाही.
हे बघा आता मेंदवडे खातो फंक्शन. तर मित्रांनो आता ना त्या मावरा काहीतरी साफ करतात त्या, तर तुम्हाला दाखवतो ते नक्की काय साफ करतात. आणि वाटते तोच वाटते आपल्याला आता जेवायला बनवतात ते. चला तर त्या जाऊन बघू काय आहे काय नाही. चला बघा हा दादा काम करते.
सकाळची आहे पुरी तल्ला का गावा अंकल तुरा फिरवून
दादा नाव काय तुझा?
करण.
करण दादा.
फिरवून फटका मार ना भाई, फटका मारता या, फटका मार.
हे बघा काम केपताय.
हा खाली खाली
हे बघा हे डोलं जाते ना,
हा आता अरे समोर हा फटका मार, फटका मार ना.
नाही थांब कापते.
आता फटका मार.
नाही फुगली.
बहुत बघ तिथं वरती एकदा.
नाही बहुत वरती नाही खाली जात.
हे डोलच आहे.
कापून मागितलं, काती बी दिली. खाजऱ्या काशीला खाजऱ्या काय मला माहित खाजऱ्या काय भूषण काय नाही जगुसांची आहे.
काती ते.
बघा एक गल बनवले आया, होल बी लावले. हे बघा आता आज टाकतो खंदेरीच्या आहे. बघा जेटी आहे का टाक दादा, टाक टाक जरा जाय तू, अजून जा जवळ जा, ए, लांब नको तू, तू जा, सोड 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 अजून सोड. बस काय भेटेल का?
भेटेल ना.
जाऊन दे, जाऊन दे, सर सोड सगळी अशी गौरी जाते तोरी सोड. वन पाणी आहे वाटतं याच्यामध्ये. तर मित्रांनो आपल्याला मेन पाया पडायचा उद्या आहे, तर आपण आज आले तर आपण जरा आता पाया पडून येऊ. मेन काय र उद्या काय करायचं आपल्याला? नवस ना काय आहे, काय मान मान आहे ना, आता केव्हा जायचं? उद्या सकाळी. तर उद्या सकाळी येतील फक्त. आज चला आता आपण पाया पडून येऊ. तर बघा आता आपण आले आता वेताल देवाच्या मंदिरात. श्री वेताल देव इथून दिसतं बघा. बघा, त्या चप्पल काढूया. बघा बघा आता आले आतमध्ये. पाय पडायला चला आता आपण पाया पडू. अरे ये चलिए बघा वेताल देव.
हे बघ घंटा बघा. तर ते या देवाचे भटजे आहेत ना तुम्ही, तर देवाच्या बद्दल काहीतरी जरा माहिती सांगा.
हां, पूजारी. हम्म. हा वेताल देव शंकराचा अवतार आहे.
हां,
तो वर्षाला तिला तिलाने वाढते.
दर दरवर्षाला.
हम्म. दर वर्षाला तिला तिलाने वाढते.
अच्छा,
हां, आणि हा नवसाला पावतो.
हे कोल्यांचे सगळ्यांचे सगळ्या सगळ्यांना होतं.
म्हणजे सगळ्यांना, कोळ्यांचाच असं नाही, सगळ्यांना तो. हां, आणि जे प- पहिला कोळी बोट बांधते ना, तेव्हा याला भेट भेटल्यावर फिशिंगला जाते बोट.
हां, अच्छा अच्छा. बघा पहिला भेटवाला इथं आणतात बोट मावराची, नंतरला मग धंद्याला लावतात ना.
हां. हो हो, बरोबर.
चला.
आणि हे जुनं अठराशे अठराशे एक्क्याण्णवचा घंटा आहे.
हां,
हा इकडं
हे बघा अठराशे एक्याण्णव. हा हे बघा आलेले
अठराशे एक्क्याण्णव इम्प्रेस फॉर इंडिया.
बघा
हां, त्या त्या जुन्या काळातलंच घंटा आहे ते.
जुन्या काळाचं बघा.
मंदिर पण तसंच आहे, फक्त लाद्या बदलल्यात आणि पत्रे, बाकी जुन जुनंच आहे सगळं सगळं जुन्या काळात.
हम्म, आहे तसंच. पड पाया
पड पड.
हे बघा इथं सगळे कॉईन चिपकवले, तर आपण पण कॉईन चिपकून बघूया चिपकले का. काय चिपकला, चिपकला रे,
चिपकला चिपकला.
वेताल देव महाराज की जय. इथं वेताल देवाचे पुजारी आहेत, ते जरा जरा माहिती देतात. बघा सोंडाला मासा आहे ना, बघा सोंडाला मासा.
हो, सोंडाला मासा. हा सोंडाला मासा आहे, तलवार सोंडाला बोलतात त्याला. ही तलवार आहे दे जी पुढची, ती देवाला कोणाला मिळाला का देवाला आणून अर्पण करतात.
हा हम्म,
त्या पोटीवाल्याचं नाव, नंबर, मुलांची नंबर असं.
अच्छा अच्छा.
आणि ते देवाचं शस्त्र आहे. ते कोळी लोकांना कोणाला मिळाला का तो ते पहिला इकडे आणतात, म्हणजे मासा विकतात, ते तलवार आणतात त्याची.
इथं भेटवायला आणतात देवाला. हा हा तलवार आणतात बघा देवाची.
आता फ्रेश कंचा आलेला आहे.
नाही, फ्रेश नाही अजून बरे.
हे जुनंच ना आपले तर खपलाच आहे ना,
आता
हां हां,
खपला ना, जास्ती नाही ना.
लास्ट तरी
दहा येत नाही आता, कमी झाले, पंधरा एक वर्ष झाली तेव्हापासून काय नाही.
आता जरा ते मासे कमी झालेत ना. हे बघा पंधरा वर्षाच्या पहिल्यांदा दिसतंय बघा हे.
हम्म.
म्हणजे करवत का बोलताय ना, तलवार सोंडाला बघा हे दिसतंय बघा.
तलवार सोंडाला.
आणि इथे ट्रॉफ्या बिफ्या जिंकलेल्या सगळ्या लोकांनी आणल्यात बघा. अकरा वाजलं. धन्यवाद माहिती दिला होता सर.
हो.
तर मित्रांनो आपण आता शनिवारच्या आता दुपारचं आता जेवण करत आहे. हे बघा जेवणला आता डोलच आहे, म्हणजे पिलसा आपला पिलसा बोलतो. हिचं नाव काय म्हणा?
साहिल कोहली.
साहिल कोहली. बघा पिलसा जेवतोय. चल जेव चल. काय वंश याने बघ आता भात तरले आवरा असं आहे.
या जेवायला या.
तो काय गेला?
आपला मान का उद्या देवाचा ना, मान उद्या देवा आता, उद्या रविवारी.
उद्या उद्या.
त्याचा व्हिडिओ मध्ये कंटिन्यू.
हे बघा, हे मनीष आहे.
हा वनिश भाई या. चला भाई काय खाताय? कैसा आहे आता जेवण?
एक नंबर.
कणाचं आहे?
डोईल.
काय तू पण.
मी घेतलंच नाही.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो तर रातचे जेवणाला काय बनवतात ते. बघा समोर बघताय चिकन आहे ना, कधी किलो चिकन आहे?
चिकन पंधरा किलो.
पंधरा किलो बघा. रातचे जेवणाला ना?
रातच्या जेवणाला.
अजून मिजा
चिकन आहे, chicken chicken fry, chicken chilli, chicken chilli पण आहे.
chicken fry बघा, chicken chilli बी आहे. हो बा जामच आहे मग आज
आज फुल सांच्याला फुल.
फुल सोय केलंय बघा. पंधरा किलो चिकन दिसते बघा. तर मित्रांनो आहे ना कोणतरी खांदा टाकलेला, तर त्या पाखड भेटले तुम्हाला दाखवतोय बघा. ठीक आहे पाखड आहे का वाघा पाखड आहे ते तुम्हाला दाखवते ना रे. मोठा आहे ना जाम, तो वगैरे काटा लागला ना पाखडचा बघा. पाखड दाखवते आता त्या जाऊन, जाम मोठा आहे पाखड बघा, कसला पाखड आहे.
मी आला तो
अरे काटा गेला याचा.
तर खांदा टाकलेला, गल टाकलेलं ना, त्याला लागला तो येताले टाकलेला त्यांनी.
नाही बघा
अरे तो उचलला काटा बघ, मोरले बघ.
कारला काटा
हा, मग तेच तेच लागले त्यांचे ना.
चोरला,
जिवंत आहे वाटतं अजून.
अजून जिवंत आहे
हे इकडे आहेत लोक आमचे.
बघा. कसला बघा ना, कधी किलोचा असेल अंदाज तरी?
यो वीस पंचवीस किलो आहे.
वीस वीस पंचवीस किलो मध्ये वरती आहे बघा. वाघ्या पाकड ना यो पाकड कोणता यो?
हा बांडा बांडा बघ.
वाघ्या पाकड बघा
गेलो हॉस्पिटलला आमचा एक माणूस.
बरं एकदम
ही सरकला.
आहे सर्कल्स परल परल
सर्कल परल. अरे याच्यापेक्षा मोठा होता पियुष.
काय.
डोलीला पाखरं.
तर मित्रांनो आपण आता संडेच्या आता सकाळी उठले, आता सकाळ झाले रविवारची. आता ही बघा ही टी शर्ट आहे, आपण तुला याची दाखवता, पियुष दाखवता, पियुष ना ना टी शर्ट जरा दाखव जरा बघा. आता जाऊ आता जरा पाय पडायला नाही आता मांद्या होता ना नाही. हां हे हार आहे बघा, तुम्हाला हार पण दाखवत होता.
सांगू नका काय. हे साहिल पिशवी साईडला कर.
हे बघा हार बघा कसला आहे बघा.
आपली तयारी झालेली आहे दादा सगळं. तो योगेश बोलला थांब, योगेशला काही करायला लाव मग.
Trombay येऊन त्याचा मान देताना Trombay koliwada बघा.
माझे ताले देवा अंधेरीचे माझे ताले देवा कोलनचे माझे ताले देवा माझी देवान केली कला काया शिवार बांधियला चारे बाजूला पाणी दिला काय सांगू देवा
डायरेक्ट युट्यूबला
कल्ला काल दारव्हा बोलव त्यांच्यावर. लाटा दर्याच्या चौफेर मध्ये खंडेरी डोंगर, लाटा दर्याचा चौफेर मध्ये खंडेरी डोंगर, मध्ये खंडेरी डोंगर आहे आतमध्ये सुंदर येताले देवाचं मंदिर, आहे आतमध्ये सुंदर येताले देवाचं मंदिर, आहे आतमध्ये सुंदर येताले देवाचं मंदिर, ये माझे येताले देवा, मोरचे माझे येताले देवा, जे माझे येताले देवा, कोलचे माझे येताले देवा, देवा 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 देवा, अशी देवान केली कला, लय जीवार मांडीला, चारे बाजून पाणी दिला, काय सांगू देवाची लीला, वरसलचे माझे येताले देवा, गावचे माझे येताले देवा. मग जाऊन दे.
अरे वरती
फिरव फिरव साप फिर
साहिल तर आयसा पकड ना.
हे तुम्ही वरती वा, त्याच्या वरती वा, त्याच्या वरती वा.
दक्ष.
वरती चल, वरती चल.
हे नाही नाही थांबे, थांबायला सांगितलं, थांबे थांबायला सांगितलं त्यांनी, थांबायला सांगितलं, थांब.
आवसा आयचं वय तू.
हे बघा आता हे बकऱ्याचा मान देवाचा आहे वेताल देवाला. हे विचार शेवटची इच्छा काय तुझी?
हा
हे बकऱ्याचा चल या
बाबू तो हान, तो हान पहिला.
दादा. यो काय देवाच्या अभिषेकला आहे आहे ना?
या बा आपलं यान लय पाण्याचा जार, मग गज घे ना, एकत्र सांगितलं तांब्याची टाकायला भेटेल.
दही आणि दूध आहे बघा.
किरण चाल. ते हरबी या हरबी काढता
समोरच वा तू समोर नाही, हार नाही करत.
घंटा वाजव दादा, घंटा वाजव.
मगशे घातला असता ना.
ते जाईल ना पाण्यात होता होता एक एक आणि सगळे.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी.
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
न्याची जेजुरी मल्हारी,
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
देवाची सोन देव माझा मल्हारी,
देव माझा अंगोली निघाला मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देवादान तुझी जेजुरी, देवादान तुझी जेजुरी,
जय जोरी देवा जय जय जोरी देवा तुझे जय जोरी.
दान तुझी जेजुरी देवा सोनियाची.
पायऱ्या
देवा नवला तू पायऱ्या, देवा नवला तू पायऱ्या,
नवला को पायऱ्या देवा तुझे किल्ली आला.
नवला को पायऱ्या देवा तुझ्या किल्ली आला.
देवा भंडारा चाराशी, देवा भंडारा चाराशी,
देवा भंडारा चाराशी, देवा भंडारा चाराशी,
भंडारा राशीन देव माझा लोलत होता.
भंडारा राशीन देव माझा लोलत होता.
देवा केलीचे दोन कांबू, देवा हळदीचे दोन कांबू. डोंगर लाटा दर्याच्या चौफेर, मध्ये खांदेरी डोंगर, मध्ये खांदेरी डोंगर, हाय आतमध्ये सुंदर येताले देवाचं मंदिर, हाय आतमध्ये सुंदर येताले देवाचं मंदिर.
हे धंद्याला जाताना आमिर कोली,
धंद्याला जातार आमिर कोली,
येताल देवाचे जातो रौली,
येताले देवाचे जातो रौली.
देवाचा अभिषेक करतात. हे बघा, आता तुम्हाला शेंदूर लावताना दिसतंय देवाला. हे बघा, करणं आहे, शेंदूर लावत आहे बघा.
इथे हात पुसायला इकडे या.
शेंदूर लावलं.
सेंदूर बी लागल बरोबर होता.
पोटा पाण्याला, धंदा पाण्याला, नोकरी धंद्याला सगळ्याला यश देश देवा. सगळं व्यवस्थित चाललं पाहिजे त्यांचा आणि असाच ग्रुप राहिला पाहिजे. ये हरा हरा आनंदाचा माऊलीचा भैरी देवाचं चांगलं वेताल देव महाराज की जय. डोकं लावा.
आयच्या चिंबोऱ्याला सरकारनं कोलब्या भरून दे.
तिथे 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 हे त्याला नको, त्याला नको विराज, सोलणार ना त्याला.
त्याला नाही
इथे इथे याला घंट्याला बांध. तुझा बांध तिथे.
हे बघा कसं नारायण बघा.
थोडा इकडे येऊ दे.
कोलब्या पडतील आपल्याला.
ए थोडा इकडे येऊ दे विराज. या या घंट्याला बांध, या घंट्याला.
पुढे येईल दादा.
हा? थांब थांब, त्यावर नको टाकू. या बारक्याला बांध, बारक्याला.
नाही तर मग
नाही, चाकू नाही.
माघारी.
ते तेल ठेव तिथे कोपऱ्याला, ते कमईत वरती कोण आहे
तसं काय नाही.
तसं बोलायला देवाला ना.
एक
आणि
या पाईपर
हम्म.
तुला पण आपटतो बघ. मामा याला बी आपटा.
दोरी घे, काढ काढ दोरी काढ ती. दोरी नाही का?
हार आहे.
असू दे, असू दे. सोड बाजू सोडा.
बाजू बाजू.
देवा देख तुला हौशीने देवा आणलाय मानपान, तो आनंदाने मान्य करून घे देवा. आता तू जसा तुझा आनंद करताना त्यांचा आनंद कर देवा.
सदानंदाचा वेतालदेव महाराज की.
स्काय शॉटला तर मग
ए, ना, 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 थांब, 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 थांब.
लाव लाव.
बाकीचे दर्यान सोडून म्हणून काय
बाप तू आता करणार नाही करणार आपण आता बैरी याला वेताल मान दिला तर काय होता बायांना आता त्या त्या बायांना पण मान द्यायचा,
आता बायान जाऊन जायचंय. हातन घे रे.
त्या बायांना मान देऊ वाजत करत. तर मित्रांनो आपण आता इथं खंदेरीला नाही जेवण बनवणार, आता दुपारचा वारा जाम आहे ना, तर घराला जायला नाही तर त्रास होईल तर जाम. आता आपण डायरेक्ट आता घारापुरी जाऊ जेवण बनवायला. घारापुरी बघा सगळी तयारी केली, घारापुरी जायची तयारी केली. तर मित्रांनो आपण आता बोटीन बसले, आता डायरेक्ट आपण जाऊ घारापुरीला. घारापुरीला तुम्हाला भेटू आता. बघा. तर आता मित्रांनो चाललो आम्ही आता घारापुरी. जय.